गोल गरगरीत आप्पे तयार झालेले आपले मस्तपैकी. इथे आपण मस्तपैकी आप्पे बनवतोय, त्याच्यासाठी इथे चार वाटी आपण रेशनचे तांदूळ घेतलेले, ही वाटी घेतली आपण, कुठले तुम्ही वाटी कप घेऊ शकता. आणि इथे एक वाटी आपण उडदाची डाळ घेतलेली. यांना आपल्याला दोघांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर दोघांना आपण एकत्रच भिजून घेऊया. इथे आपण दोन पाण्यात धुवून घेतले, आता तिसऱ्या पाण्यात धुतोय, कारण रेशनचे तांदूळ असल्यामुळे थोडेसे आपल्याला त्याच्यात हे असं सफेद पाणी जास्त निघणार आणि उडदाची डाळ पण सफेद असल्यामुळे तर स्वच्छ आपण चार पाण्यात धुवून घेणार आहोत. आता इथे आपलं उडदाची डाळ आणि तांदूळ स्वच्छ आपण धुवून घेतले. त्याच्यात आपण आता अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकून घेतले, ते मिक्स करून घ्यायचे आणि पाच ते सहा तास आपल्याला हे भिजू द्यायचं आहे. नंतर आपण याचं वाटण करून घेऊया आणि आता आपण झाकण ठेवूया. इथे आपण सहा तास डाळ तांदूळ छान भिजू दिलेत आणि किती बघा किती फुललेले आहेत. आता आपण हे पाणी काढून वाटण करूया. अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा असं मस्तपैकी छान आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तरी आपल्याला एका एका भांड्याला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. हे बघा असं मस्तपैकी छान वाटून घ्यायचं. आता हे सगळं वाटण करून घेते. आपलं आता हे सगळं वाटण तयार झालेलं आहे, वाटण करून झालेलं आहे. आता याला एकाच दिशेने छान असं फेटून घ्यायचं आहे आणि आठ ते दहा तास मस्तपैकी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे पीठ आपलं छान आंबेल आणि छान फुलेल ते. काहीही टाकायची त्याच्यात गरज नाही, सोडा इनो वगैरे. असं अगदी छान फेटून घ्यायचं आहे चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने. आणि दहा तास आपण याला आठ किंवा दहा तास झाकण ठेवूया. हिवाळ्यात पीठ फर्मेंट होत नाही म्हणून काय करायचं, म्हणजे थंडी वाढल्यामुळे, तर मी इथे आता पातेल्यावर काय केलं, रात्री एक टावेल जाड टावेल झाकून ठेवलेला आहे. रात्रभर आपण याला असंच ठेवणार आहोत, म्हणजे पीठ छान मस्त फर्मेंट होणार. सकाळी उठून हे पातेलं मी कोवळ्या उन्हात ठेवलेलं आहे मस्तपैकी. दोन तीन तास ठेवायचं तर पीठ आपलं छान मस्तपैकी फुलून वरती येणार. तर हिवाळ्यात तुम्ही अशा प्रकारे पीठ आंबवू शकता. तर इथे आपण आठ ते दहा तास राहू दिलेले आहे. अगदी मस्तपैकी छान फर्मेंट झालेले आहे. कारण आपण पातेलं मोठं घेतलं होतं त्यामुळे तुम्हाला मागचा तुम्हाला आठवत असेल की पातेलं किती कमी होतं. आणि आता बघा किती छान मस्त आपलं पीठ फर्मेंट झालेलं आहे, अगदी छान हलकं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा आणि आता आपण जरा जास्तीचं भिजवलेलं, एवढं आपल्याला पीठ लागणार नाही आहे, जेवढं पाहिजे तेवढं आपण आप्पेंसाठी वापरणार आहोत. तुम्ही याच्यापासून इडली बनवू शकता, डोसा बनवू शकतात, आप्पम बनवू शकतात, तर जे पाहिजे ते तुम्ही बनवू शकता. तर असं पीठ <clears throat> छान फर्मेंट व्हायला पाहिजे, म्हणजे मस्तपैकी हलकं व्हायला पाहिजे. आणि जेवढं पाहिजे तेवढं वापरायला काढून बाकीचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा नाश्त्यासाठी काढू शकता. आप्पेसोबत खाण्यासाठी आपण मस्तपैकी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवते. ती त्याच्यासाठी ते आपण एक अख्खा नारळ घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे, त्याला मीडियम साईजचा नारळ होता. आणि एक वाटीपेक्षा कमी आपण शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि सात आठ आपण लवंगी मिरची आणि एक कमी तिखट मिरची घेतली, पोपटी मिरची, कोथिंबीर घेतली आहे आणि काही पुदिना घेतला आहे. तर आपल्याला हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे एकत्र आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा आपली चटणी मस्तपैकी वाटून तयार झाली आहे. कारण कढीपत्ता जर आपण वरून फोडणीत टाकतो ना, थोडासा टाकायचा पण जास्त वाटताना याच्यात टाकायचा, कारण कढीपत्त्याचे फायदे खूप आहेत आपल्या शरीरासाठी, केसांसाठी. तर मुलं खात नाही म्हणून वाटताना टाकून द्यायचं. आता इथे आपण तेल तापवायला ठेवलं होतं, त्याच्यात मोहरी टाकून घेऊया, कारण तडका दिला ना चटणीला छान टेस्ट येते. आता आपण जिरं टाकलं, लाल मिरची टाकली, आपण तेल तापून घेतलं होतं आपण. मिरची छान तळली गेली आहे. आता गॅस बंद केला आपण आणि कढीपत्ता टाकून घेऊया. आता ही चुरचुरीत फोडणी मस्तपैकी छान चटणीवर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. अशी चटणी बनवून बघा, खूप छान चव येते. मस्तपैकी पुदिना वगैरे, कढीपत्ता, लसूण, आपलं सॉरी लसूण नाही, हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे असं. आता आपण आप्पे बनवायला घेऊया. आता आपण आप्पे बनवतोय त्याच्यासाठी ते आधी हे बॅटर आपण जेवढं पाहिजे तेवढं काढून घ्यायचं, बाकीचं काढून ठेवायचं बाजूला, शिल्लक फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि याची कन्सिस्टन्सी पाहायची की पातळ वगैरे घट्ट. आता हे घट्ट याच्यात आपल्याला पाणी टाकावं लागेल. प्रमाण बघून घ्यायचं व्यवस्थित, कारण आप्पेसाठी ना बॅटर जास्त घट्ट आणि किंवा पातळ पण नाही, असं मीडियम करून घ्यायचं असतं. आप्पे म्हटलं ना माझ्या दोघं मुलांना खूप आवडतात, तर मग म्हटलं बनवूया. आणि हिवाळा चालू झाला आहे तर म्हटलं उडदाच्या डाळीचे सेवन करायला पाहिजे. मग ते आपण एक तर भाजी बनवून खाऊ शकतो, लाडू खाऊ शकतो किंवा असं इडली डोसा वगैरे किंवा आप्पेमध्ये. हे बघा असं बॅटर करायचं. इथे आपण आप्पे पात्रात तेल टाकून घेतलंय, आता आपण हे टाकून घेऊया.
आप्पे पात्र हे तापून घ्यायचं. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आणि मग पलट करूया. आता आपण झाकण काढलेलं आहे, त्यांना टर्न करून घेऊया. हे बघा किती मस्त टम फुगलेले तुम्ही बघू शकता. म्हणजे अजिबात सोडा इनो वगैरे वापरायचं नाही, छान होतात मस्तपैकी. मधले लवकर होतात, आजूबाजूचे व्हायला वेळ होतो. मग काय करायचं, मधले बाजूला करायचे आणि आजूबाजूचे मध्ये टाक करायचे काही वेळात. आता दोघं बाजूने आपले मस्तपैकी आप्पे तयार झालेले आहेत आणि अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत. दिसायला किती सुंदर दिसत आहेत, तर खायलाही अगदी भन्नाट लागतात हे. आता आपण काढून घेऊया. तर हे बघा मस्तपैकी आपल्या इथे आप्पे सर्व करून झाले. अगदी गोल गरगरीत आप्पे आपले इथे तयार झालेले आहेत. तर माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, नक्की हिवाळ्यात तुम्ही हे रेसिपी करून बघा. तर उडदाच्या डाळीपासून बनवलेले असल्यामुळे ते आपल्या शरीरासाठी आवश्यकच आहे. तर अगदी मस्तपैकी बाहेरून कुरकुरीत आणि आतून पोकळ तयार झालेले आहेत हे बघा. आणि चटणीबरोबर तर खूप अप्रतिम लागतात हे. खूपच छान टेस्टी तयार झालेले आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ती. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटू आपण अशाच नवीन चमचमीत रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.